shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 21 नोव्हेंबर, वार शुक्रवार आणि आज आहेत देवदीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली साजरी केली जाते. आज मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे आणि देवदीपावली साजरी केली जाणार आहे. आजपासून मार्तंड भैरव शिवरात्र उत्सवाला देखील सुरुवात होत आहे आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधनी एकादशी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून म्हणजे झोपेतून जागे होतात आणि या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. देवदीपावलीच्या दिवशी देवघरात तेलाचे तुपाचे दिवे लावण्याची पद्धत आहे. देवघरातील देवांची मनोभावे या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या पद्धतीने परंपरेनुसार नैवेद्य देखील अर्पण केला जातो. या देवदिवाळीच्या दिवशी रात्री सर्व देवी देवता भगवान शिवशंकरासह वाराणसी येथे येतात आणि सर्व दिवे लावून देवदीपावली हा उत्सव साजरा करत असतात. देवदीपावली हा जो दिवस आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजन देखील केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणामुळे लक्ष्मीपूजन करता आले नाही तर असे लोक या देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात. देवदीपावलीची जी रात्र असते तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती येत असते आणि आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सगळीकडे दिवे लावून लख्ख केले जाते. ज्या प्रकारे आपण दिवाळीचा सण दिवे लावून साजरा करतो अगदी त्याच पद्धतीने आज देवदीपावलीला सुद्धा दिवे लावून लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी प्रार्थना केली जाते. धार्मिक दृष्टीने देवदीपावली हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार देवदीपावलीला कोणत्याही परिस्थितीत संध्याकाळी इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, सर्व संकटे, अडचणी, अडथळे, शत्रू नष्ट होऊन नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाहीत.
तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज देवदीपावलीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत हा दिवा आपल्या घरामध्ये लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही दिवे लागण्याची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. देवदीपावलीची जी रात्र आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी रात्री सर्व देवी देवता वाराणसी येथे येतात आणि दिवे लावून देवदीपावली हा उत्सव जो आहे तर तो साजरे करत असतात आणि त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे, त्यागाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण आपल्या घरात दिवा लावतो तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. यासोबतच घरातील दरिद्रता आणि गरिबी ही देखील दूर होते, कारण दिव्याला दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. कारण जिथे प्रकाश असतो तिथेच लक्ष्मी असते आणि जिथे अंधार असतो तिथे अलक्ष्मी असते. आणि म्हणून आपल्या घरातील दरिद्रता आणि गरिबी दूर करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा आला तरी तो आपल्या घरामध्ये आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने आपल्या घरातून पैसा हा निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही आणि लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा दिवा आज देवदीपावलीला आपल्या घरामध्ये संध्याकाळी लावायचा आहे. हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करते. त्यामुळे घरातील सर्व अडचणी, अडथळे जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात. तसेच हा दिवा लावल्याने घरात असणारे सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा ही सुद्धा घरातून बाहेर जाते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपण देवघरामध्ये जो दिवा नेहमी लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
तसेच आपल्याला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत असते, म्हणून प्रत्येकाने मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा आज अवश्य लावायचा आहे. आणि तुळशीला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं, म्हणून तिथे सुद्धा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. आणि यानंतरच हा जो दिवा मी तुम्हाला सांगणार आहे तर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी देखील तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, म्हणजेच मातीचा दिवा घ्यायचा आहे. घेताना चांगला घ्या, कुठेही फुटलेला, तुटलेला, खराब झालेला असा घेऊ नका. एक चांगली तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 4 कापसाच्या वाती लावायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण दुहेरी कापसाची वात करून लावतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला 4 लांब कापसाच्या वाती घ्यायच्या आहेत आणि त्या एकत्र करून 4 वातींची तुम्हाला एकच वात बनवायची आहे. यानंतर ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहेत आणि दिव्यात शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मुठभर चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे, ज्याला हरभरा डाळ असं म्हटलं जातं, तर ती ठेवायची आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. चणा डाळ जी आहे तर तिला विष्णूंचं आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण ही चणा डाळ दिव्याखाली ठेवतो तेव्हा घरातील दारिद्र्य हे दूर होते. आता हा दिवा त्या चणा डाळीवरती ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हा दिवा ठेवून तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले असतील तर त्या अर्पण करायच्या आहेत. यानंतर 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला घरातील गरिबी, दरिद्रता दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर हा दिवा तिथून तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जर तुमच्या देवघराचं तोंड हे उत्तरेकडेच असेल तर तिथेच तुम्ही हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. आणि या देवदिवाळीच्या दिवशी साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि त्यामुळे त्या दिशेला हा दिवा लावल्याने आपल्या घरात कधीही धनसंपत्ती जी आहे तर ती कमी पडत नाही.
आपण जे काही कष्ट करतो, जी काही मेहनत करतो तर त्याला नशिबाची साथ मिळत असते आणि आपले कष्ट जे आहे तर ते कधीच वाया जात नाही. आता असं नाही की तुम्ही हा दिवा लावला आणि लगेच तुमच्याकडे पैसा आला, असं तर होत नाही. परंतु बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं काही लोक फक्त काबड कष्ट करतात परंतु तरीही ते गरीबच असतात, त्यांच्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाही. आणि म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी 12 वाजेपर्यंत किंवा पहाटेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्या. म्हणून भरपूर मोठी पंती घ्या आणि भरपूर असं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. दिव्याखाली चणा डाळ होती तर त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तुमच्याकडे गाय नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका, तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात. तसेच तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा आहे, कारण या वृक्षामध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास असतो. यामुळे घरातील अनेक दोष जे आहेत तर ते नाहीसे होतात आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.